आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
कशा संदर्भात जल्लोष केला आज?
मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे भरघोस यश मिळालं, त्या यशाचे शिल्पकार माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या अथक प्रयत्नातून जे निवडणूक प्रमुख म्हणून या महाराष्ट्राची धुरा त्यांच्या खांद्यावर होती, त्यांच्या या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीने कधी नव्हे ते 132 जागेवर यश मिळवलं. या यशानंतर पूर्ण महाराष्ट्राला वाट वाट पाहून असलेला महाराष्ट्र ज्या सुखाची त्या क्षणाची वाट पाहत होता, तो क्षण आज उगवला.
की मान्य गटनेते प्रतिपदी म्हणून मान्य देवेंद्रजी फडणवीस.
यांची आज निवड झाली आणि भावी मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं आज उत्तर मिळालं. त्या उत्तराचा जल्लोष म्हणून आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी आज जल्लोष इथं साजरा केला आहे. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय बद्रीभाऊ पठाडे, आमचे प्रदेश निमंत्रित सदस्य माननीय रामेश्वरजी भांदरगे पाटील आणि आगलावेताई या सगळ्यांच्या आणि पूर्व सर्व नगरसेवक, सर्व मंडळाधिकारी, सर्व शहरातील पदाधिकारी यांनी आज एकच जल्लोष साजरा केला की आता येणारा मुख्यमंत्री हा भारतीय जनता पार्टीचा असणार आणि तो पुन्हा येणारा असणार, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस असणार. या सगळ्या गोष्टीला आज लाडक्या बहिणीने जे भरघोस यश दिलं, या बहिणींचा आम्ही सर्वप्रथम आभार मानतो. आणि जे एक है तो सेफ या नाऱ्याला सर्व मतदार बंधू भगिनींनी आम्हाला प्रतिसाद दिला. आमच्यातल्या काही कार्यकर्त्यांनी रक्ताने पत्र लिहून आमच्या पंतप्रधानांकडे मागणी केली होती की देवेंद्र फडणवीस यांना किंवा रावसाहेब पाटील दानवे यांना आमचा मुख्यमंत्री करावा, परंतु काही हरकत नाही. आज आमच्या जिल्ह्याला, आमच्या देशाला, आमच्या राज्याला जे पद मिळालं ते मुख्यमंत्रीपद म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकर्त्यांना न्याय देतील अशी यांच्याकडून अपेक्षा ठेवतो आणि भारतीय जनता पार्टीचा पुन्हा एकदा नाव घेतो आणि भारतीय जनता पार्टीचा विजय असो. परत प्रत्येक वेळेस पुढच्या वेळेस 100% भाजप असणार आणि पूर्णतः भारतीय जनता पार्टीचा झेंडा प्रत्येक निवडणुकीमध्ये गाजणार. येणाऱ्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती इथं सुद्धा भारतीय जनता पार्टी असंच या रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये यश आणतील आणि जिल्ह्यावर परत एकदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवेल एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.